नमस्कार माझ्या लाडक्या प्रेक्षकांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खूपच कामाचे 15 किचन टिप्स. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. आजची आपली पहिली टीप आहे, आपण नेहमी विलायचीचे दाणे कुटून हे खीर किंवा कुठलेही गोड पदार्थ करत असतो त्यामध्ये वापरत असतो, पण त्याचे साली हे तसेच आपण टाकून देतो. तर ह्या साली फेकून न देता ते जर चहापत्तीच्या डब्यामध्ये तसेच साठवून ठेवलो तर चहा करत असताना हे चहापत्तीमधील विलायचीचे साली वापरलं तर आपल्या चहाला सुवास हे छान येते व चहा पण चवीला छान बनते. आपली पुढची टीप आहे, डोसा बनवत असताना डोस्याच्या बॅटरमध्ये जर आपण साबुदाणा टाकलं तर यामुळे डोसा हे खूप कुरकुरीत व क्रिस्पी होतात. आपल्याला कुठची टीप आवडली आहे कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आपल्याकडे अशा टिप्स असतील तर ते सुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. आपली पुढची टीप आहे, पालक पनीर बनवायच्या वेळेस पालक आपण शिजवून घेतो, तर पालक शिजवून घेत असताना त्यामध्ये थोडेसे साखर टाकावे. यामुळे पालकाचा जो हिरवा कलर आहे तो जात नाही, तो तसाच छान टिकून राहतो. आपण कुठून पाहत आहात कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून मला समजेल हा व्हिडिओ कुठे पोहोचला आहे. आपली पुढची टीप आहे, जर लिंबाचं लोणचं खराब होत असेल तर त्यामध्ये थोडंसं विनेगर टाकावे व मंद आचेवर त्याला शिजवून घ्यावे. यामुळे लिंबाचं लोणचं खराब होत नाही. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच व्हिडिओला लाईक देखील करा. आपली पुढची टीप आहे, बटाट्याची सुकी भाजी करायची असेल तर बटाट्याचे लहान लहान काप करून ते तळून घ्यावे व नंतर त्याची सुकी भाजी करावी. ही भाजी प्रवासामध्ये न्यायला खूपच छान आहे. ती 2 दिवस तरी ताजी राहते, खराब होत नाही. आपली पुढची टीप आहे, रेस्टॉरंटसारखे जर पनीर बटर मसाला बनवायचं असेल तर नेहमी ग्रेव्ही करत असताना त्यामध्ये वापरायचे कांद्याचे प्रमाण हे टोमॅटोच्या प्रमाणाच्या अर्धे असावे. जर आपण 4 टोमॅटो वापरत असाल तर त्यासाठी आपण 2च कांदे वापरावे व कांदे हे तेलामध्ये छान परतून नंतर त्याचे पेस्ट करून नंतर ते वापरावे, कच्चे कांदे वापरू नये. यामुळे भाजीचे स्वाद हे खूपच वाढते. अशा प्रकारे भाजी तुम्ही नक्की एकदा करून बघा. आपली पुढची टीप आहे, हिवाळ्यामध्ये इडली, डोसा किंवा ढोकळ्याचे पीठ हे लवकर फुगतच नाही, तर अशा वेळेस काय करावे? हिरव्या मिरचीचे देठ काढून ते देठ बॅटरमध्ये टाकावे व ते झाकून तसेच उबदार जागी ठेवावे. यामुळे कमी वेळामध्ये आपले पीठ हे लवकर छान फुगते. आपली पुढची टीप आहे, कुठलेही चायनीज रेसिपीज म्हणजेच hakka noodles, chowmein, fried rice बनवत असताना ते जास्त गॅसच्या आचेवरतीच बनवावे. यामुळे त्याला बाजारमधल्यासारखे स्वाद येतो. कमी आचेवर बनवू नये. आपली पुढची टीप आहे, जर इडली किंवा ढोकळा उरले असतील तर ते ओल्या कापडामध्ये ठेवून तसेच 2-3 मिनिट गरम करावे. असे केल्याने ते एकदम ताजे गरम होतात व आत्ताच केल्यासारखे वाटतात व ढोकळा, इडली हे फेकून द्यायचीही गरज वाटत नाही. छान गरम गरम खाता येतात. आपली पुढची टीप आहे, कुठल्याही प्रकारचे रायते बनवत असताना त्यामध्ये वाळलेल्या पुदिन्याची पावडर टाकावी. यामुळे पुदिन्याच्या पावडर रायत्यामध्ये टाकल्याने स्वाद हे रायत्याचे 10 पटीने वाढते. आपली पुढची टीप आहे, फ्रूट सॅलड करत असताना किंवा कुठलेही फळ कट केल्यावरती ते काळे पडतात, तर फळे कट केल्यावरती जर काळे पडू नये यासाठी फळे कट केल्यावरती त्यावर लिंबाचे रस पिळावे. लिंबाचे रस पिळल्याने फळे हे लवकर काळे पडत नाही, ते छान तसेच फ्रेश राहतात. आपली पुढची टीप आहे, मार्केटमध्ये गेल्यानंतर जर तुम्हाला डाळिंब खरेदी करायची असेल व तुम्हाला कळत नसेल डाळिंब कसे खरेदी करावे, तर डाळिंब खरेदी करण्यापूर्वी डाळिंब हे छान फुगलेले व वजनदार असलेले खरेदी करावे. अशा प्रकारचे जर तुम्ही डाळिंब खरेदी केला तर डाळिंबाच्या दाण्यामध्ये हे रस खूप प्रमाणात असते. तसेच डाळिंबाची साल पण बघून डाळिंब खरेदी करावे. पातळ साल असलेलीच डाळिंब खरेदी करावी. जास्त जाड असलेली साल डाळिंब हे खरेदी करू नये, ते चवीला छान राहत नाही. आपली पुढची टीप आहे, जर आपण उत्तप्पा करत असाल तर उत्तप्पा खालच्या बाजूने शेकल्यावर जेव्हा आपण ते पलटी मारून दुसऱ्या बाजूने शेकतो त्यावेळी पलटी मारायच्या अगोदर त्यावरती थोडेसे ऑरेगॅनो आणि थोडंसं चिली फ्लेक्स जर टाकलं तर उत्तप्पाचा स्वाद हे खूपच वाढते व लहान मुलं देखील ते आवडीने खातात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्यामध्ये भाज्या बारीक कट करूनही टाकू शकता. यामुळे उत्तप्पा अधिकच पौष्टिक होते व मुलं पण ते आवडीनं खातात. आपली पुढची टीप आहे, कोणत्याही प्रकारची जर तुम्ही भरून भाजी करीत असाल म्हणजेच वांग्याची भरून भाजी, भेंडीची भरून भाजी, मोठ्या शिमला मिरचीची भरून भाजी किंवा दोडक्याची भरून भाजी करत असाल तर त्यामध्ये आपण जे मसाले वापरत असतो त्या मसाल्याला थोडं हिंगाचा तडका द्यावे. यामुळे भाजीचं स्वाद हे खूपच वाढते. आपणास या व्हिडिओ थोडासाही जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आवडला नसेल तर डिसलाईक देखील करू शकता व कुठली टीप आपणास आवडली आहे कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आपली पुढची टीप आहे, पकोडे किंवा भजे करत असताना पकोडे हे कुरकुरीत व्हावे यासाठी त्यामध्ये थोडेसे गरम तेल व थोडंसं तांदळाचं पीठ टाकावे. यामुळे पकोडे हे खूपच क्रिस्पी कुरकुरीत होतात. यासाठी जर तुम्ही 1 कप बेसन घेतला असाल तर त्यामध्ये 1 टेबलस्पून गरम तेल टाकावे व 1 टेबलस्पून तांदळाचे पीठ टाकावे. अशा पद्धतीने भजे केल्यास भजे छान कुरकुरीत व क्रिस्पी होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तुम्ही कुठून कुठून पाहत आहात प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला समजेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला आहे, कोण कोण पाहत आहे. आपला मूल्यवान वेळ देऊन व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.